chopda तालुक्यात शेतकऱ्याकडून टरबूज काढणीला सुरुवात. वाढत्या तापमानामुळे नागरिकांकडून फळाच्या मागणीत वाढ झाली आहे. यावर्षी chopda तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी टरबूजाची लागवड केली आहे आणि आता मोठ्या प्रमाणात टरबूज काढणीला सुरुवात झाली आहे. परंतु गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी टरबूजाला भाव कमी मिळाला. गेल्या वर्षी टरबूज लागवड कमी होती, त्यामुळे भाव मिळाला. यावर्षी लागवड जास्त असल्यामुळे त्याचा परिणाम भावावर दिसून येतोय. यावर्षी रोगाचा प्रादुर्भाव व फवारणी खर्च, इतर खर्च देखील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी केलेला आहे. मात्र त्या मानानं भाव कमी मिळतोय. रासायनिक फवारणीमुळे टरबूजांच्या पिकाच्या फळधारणेवर परिणाम होत असल्यानं सेंद्रिय पद्धतीचा वापर केल्यास त्याचा चांगला फायदा होऊ शकतो आणि फळाला चांगला भाव मिळू शकतो. सध्या टरबूजांची आवक जास्त असल्यानं भाव कमी आहे, परंतु फळांची गुणवत्ता चांगली असल्यास त्याला चांगला भाव मिळू शकतो. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीचा वापर करावा असं आवाहन शेतकरी योगराज पाटील यांनी केलंय. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, chopda, जिल्हा जळगाव.
मी टरबूज लावलेलं होतं 17 डिसेंबरला. तर आता माझी harvesting चालू आहे टरबूजची. तर मित्रांनो, पहिले मी त्याला टरबूज 17 तारखेला लागवड केली. त्याच्यानंतर आज तुमची 6 मार्चला त्याची काढणी चालू आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी जसा भाव होता तसा यावर्षी काही भाव नाही, कारण की लागवडी जास्त आहे आपल्या तालुक्यात म्हणा किंवा आपल्या जिल्ह्यात म्हणा. तर त्याच्यासाठी यावर्षी मागच्या वर्षी 11 रुपये 12 रुपये असा प्रमाणे भाव होता, परंतु यावर्षी भाव कमी मिळालेला आहे. 9 रुपये, 9.25 रुपये, कोणी 8 रुपये 80 पैसे असे भाव चालू आहे. तरी मित्रांनो, यावर्षी रोगाचा पण प्रादुर्भाव जास्त होता, त्याच्यामुळे यावर्षी खर्च पण बऱ्यापैकी लागलेला आहे. तरी यावर्षी काही हरकत नाही, तरी पण चांगल्यापैकी पीक मिळतं आहे आपल्याला. बघा, आता माझ्या या 2 गाड्या चालू आहे. आता समजेल आता की काय किती टन निघतं, तसे आम्ही तुम्हाला अजून सांगू. तरी आता यावर्षी मित्रांनो की आपण बाकी बायो वापरायला पाहिजे. आपण जे वापरतोय की आपण जे फर्टिलायझर वापरतोय की जे रासायनिक वापरतोय ते थोडं कमी करा मित्रांनो, कारण की ह्यावर्षी मी बघितलं की मधमाशीचं प्रमाण खूप कमी आढळलं. तर त्याच्यासाठी तुम्ही गूळ वगैरे असे काहीतरी पदार्थ ठेवून वापरा, किंवा ते जे माशी मरणार नाही याची काळजी घ्या. की तुम्ही फक्त ओनली वन की जास्त रासायनिक वापरू नका, फवारणी वगैरे थोडं व्यवस्थित करा मित्रांनो, नाही तर आपल्या पिकाला थोडं कमी मिळतंय, भाव पण कमी मिळतोय आणि फळधारणासुद्धा कमी झालेली आहे. मधमाशी कमी तर फळधारणा कमी आहे.
आणि त्याचा तर वाढही कमी फळमात जे.
हो, वाढ पण कमी सर यावर्षी. मागच्या वर्षी जसं की 6 किलो 5.5 किलो असे साईज होती, यावर्षी 3, 4 जास्त 6पर्यंत साईज आहे सर्व शेतामध्ये. मी बघितल्यानुसार सांगतोय तुम्हाला.
आणि आता जे भाव मिळाला आहे तुम्हाला, त्या भावानुसार आज तुम्हाला खर्च वजा काही नफा निघेल का?
हो, थोडाफार निघतोय सर, कारण की यावर्षी भाव कमी, 8 रुपये 25 पैसे प्रमाणे दर आहे यावर्षी माझा तर.
अच्छा, काय नाव दादा आपलं?
माझं नाव योगराज अशोक पाटील आहे, मी राहणार खडगावचा आहे.
ओके, ठीक आहे.
Loknayak news.